निलेवाडी तालुका हातकणंगले येथे नव्याने फुलणार आठवडी बाजार. या आठवडी बाजाराचे उद्घाटन वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रमोद शिंदे साहेब यांच्या हस्ते निलेवाडी येथे आठवडी बाजाराचे श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वडगाव मार्केट कमिटी संचालक श्री सुभाष अप्पा भापकर, प्रथम लोकनियुक्त सरपंच माननीय श्री माणिक घाडगे साहेब, उपसरपंच माननीय शहाजी बोरगे, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री अमर घाडगे, श्री बबन टिपुगडे, श्री राजेंद्र मोहिते, श्री बाबासाहेब शिंदे, माननीय श्री विलास कोरे, श्री दीपक जाधव, निलेवाडी तंटामुक्त अध्यक्ष श्री बाजीराव शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. निलेवाडी गावचे दिलसे मंडळाचे अध्यक्ष संतोष उर्फ तुकाराम भोसले यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले, आमच्या निलेवाडी गावात दरवर्षी महापूर नक्कीच येतो. त्या अगोदर आम्ही आमच्या मुलाबाळासकट स्थलांतरित होतो, पण आमच्या जनावरांचे नियोजन नसल्यामुळे खूप हाल सोसावे लागतात. यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे स्थलांतरित होण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. त्याकडे प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून निलेवाडी गावासाठी स्थलांतरित होण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. यामध्ये महापुराचे ओळखले जाणारे आमचे निलेवाडी गावातील माता भगिनींना ऐतवडेसारख्या मोठ्या गावाचा भाजीपाल्यासाठी आधार घ्यावा लागत होता. म्हणून पुराच्या पाण्याला न घाबरता आमच्या गावात आता आठवडी बाजार फुलणार याचा आम्हाला व आमच्या माता भगिनींना खूप आनंद होतो. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.